आज खरंच एकदम म्हणजे मी पण इमोशनल आहे, कारण खरंच दुःख वाटते, कारण आज मी माझी गाडी ही बघताय, खरंच म्हणजे असं मन भरून आलं आहे गाडी रिप्लेस करताना. 10 वर्ष हे गाडीने मला एकदम अशी साथ दिली आणि तरी पण मला गाडी काढायला लागते, कारण हीच वेळ आहे. आता 10 वर्ष वापरली तर ती चांगल्या कंडिशनमध्ये आहे, त्याच्यामुळं तिची चांगली रिसेल व्हॅल्यू पण आहे. मला आता गाडी काढायला लागते, कारण मला दुसरी गाडी घ्यायची आहे, थोडंसं अपडेट व्हायचं आहे. खरंच या गाडीच्या सोबत आहेत ना माझ्या भरपूर अटॅचमेंट्स आहेत, भरपूर आठवणी आहेत त्या गाडीसोबत माझ्या. आणि मन असं भरून आलं आहे गाडी देताना. नाव असं बघितलं लांबशीच लोकं आवाज देत येतात, म्हणजे एवढा वाईट वाटते ना, खरंच सांगते. आईने बघताय सकाळीच पूजा वगैरे करून घेतली गाडीची, कारण आईला पण वाईट वाटला तर आईने पूजा वगैरे केली गाडीची. चला आता काय, आता चाललोय शोरूमला. मला वाटते असं म्हणजे या कारमधली आपली शेवटची राईड पण असू शकते. आत्ता शोरूमला गाडी मला सोडायला सांगली, आता याच्यानंतर गाडी मला ही भेटेल नाही भेटेल का मला माहिती नाही. याच्यानंतर पुढचा काय प्लॅन आहे ते पुढं व्हिडिओमध्ये बघत राहा, तुम्हाला 100% समजेल की काय प्लॅन आहे ते. आता मी गाडी इथं सबमिट करते शोरूमला बोलल्यानंतर काहीतरी असेलच ना, ते असेलच म्हणून मी गाडी सबमिट करते ना. तर बघा आपली गाडी, परत गाडी भेटते नाही भेटते. खरंच माझ्या जाम आठवण येते गाडीमध्ये. 10 वर्ष झालं मी गाडी चालवतोय, म्हणजे उतरायची इच्छा नाही होत एवढा, म्हणजे असं मन भरून आलंय ना, उतरायची इच्छा नाही होत गाडीतून, कारण परत त्या गाडीमध्ये बसेल नाही बसेल काय मला माहिती नाही. चला ठीक आहे, चला तर फायनली आपली या गाडीची ही गाडी आता मी सोडते शोरूमला, चावी देतो आणि जातो घरी. पुढं बघा, आता पुढं बघा, तुम्हाला म्हणजे आता थोडा इमोशनल झाला आहे, पण पुढं थोडासा आनंद पण असणार आहे. आणि ही सगळी तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळेच गोष्ट आहे. तर चला मंडळी, फायनली तो दिवस आला महिन्यानंतर. बघा पुढं, मी आताच नाही सांगत, बघा पुढं, कारण मी आताच आलो आहे. सर्वांना माहिती आहे मी कुठे गेलो होतो, मी बाहेर होतो, ट्रेकसाठी बाहेर होतो आणि जस्ट आता आलो आहे आणि आता चाललो आहे. सरप्राईज धप्पा. तर मंडळी एक गोष्ट सगळ्यांना माहिती आहे की आपण काही दिवसापूर्वी आपली गाडी सेल केली, म्हणजे कंपनीलाच हे करून, मग तेव्हाच तुम्हाला समजलं असेल की काहीतरी नवीन असेल. हां, आपण नवीन गाडी बुकिंग केलेली आहे आणि आता चालू आपण गाडीची डिलिव्हरी घ्यायला. मग कुठली गाडी असणार आहे ते तुम्हाला मी गेल्यानंतरच दाखवणार आहे. ऑलरेडी तुम्हाला समजलाच असेल का कुठली गाडी असणार आहे, पण ठीक आहे, चला तुम्ही सुद्धा आमच्या छोट्याशा आनंदामध्ये सामील व्हा. तर चला मंडळी, आता आपण पोचतोय आपल्या शोरूमला, म्हणजे जिथून आपल्या गाडी घ्यायची तिथं आपण पोचतोय. आपली सगळी मंडळी पण शोरूमला पोचतोय.
विशाल असणाऱ्यासोबत कडक. विशाल, काय काय करतोस आज तू?
मी गेलेलो बेबी शॉवर शूट करायला, त्याच्यामुळे टाइम झाला.
<laughs> बेबी शॉवर शूट करायला तर मला वाटलं आज आज बरं डिलिव्हरी बिलिव्हरी होते काय?
दोन डिलिव्हरी आज आहेत. एक मेन डिलिव्हरी करून आलो, आता second delivery, car delivery.
Second delivery आतमध्ये दिसते आपल्याला, दाखलेली आहे सेकंड डिलिव्हरी पूर्णपणे. शोरूमचे मॅनेजर आहेत. तर नाव काय तुमचं? रमेश. रमेश सर आहेत. तर बघू आता आपण तुम्हाला सर्व गाडीची पूर्ण डिटेल्स देणार आहे. त्याच्यामध्ये एक जबरदस्त तुम्हाला 2-3 रील्स बघायला भेटणार आहेत गाडीमध्ये. शेवटी कसं असतं ना, भले किती श्रीमंत असो किंवा किती गरीब असो, एक कार बोलल्यानं ते प्रत्येकाचं एक स्वप्न असतं. चला, आपली मंडळी तिकडनं यायला हळूहळू सुरुवात झाली आहे, त्यांना मी घेऊन येते. तर आई आली. आई, गाडी चालवशील ना? चाल. तर इकडं बघताय, दाखव जरा, दाखव. आ हा हा हा, मस्त नाव बनवलं रे. Victoris बनवलाय कोणी?
रवीना, रवीना आर्टिस्ट रवीना, रवीना.
बनवलाय कोणी? लाजते नाव बनवणारी लाजतंय. रवीनाने बनवलाय तो. हे ब्लाऊज आहे ना, रवीनाने बनवलाय.
घे खा तू. हा, आणि पप्पांना पण दे. बस बस, तुला पाहिजे तेवढं खा, आम्ही आमचं बघू.
बाबुली, जास्त नको खाऊ, आपल्याला अजून पार्टी करायची आहे.
पार्टी करायची आहे ना तुम्ही?
हा, देखो यहाँ पे विशू, माझ्याकडे बघ विशुली. आई, तुम्ही पण.
तर सध्या जर आपण आपली कारची डिलिव्हरी घेण्यासाठी आलो, सगळ्यांना माहितीच आहे. पण इथं शोरूममध्ये जाम भारी भारी स्कीम चालू आहे सर. स्कीम नाही बोलताय ना त्यांना, काय बोलतो, लकी ड्रॉ चालू आहे ना. लकी ड्रॉ आहे, तुम्हाला भरपूर गोष्टींवर ऑफर पण आहेत. तर सर नक्की सांगाल ते काय ऑफर असणार आहेत?
नक्कीच. ॲक्च्युली सर काय, ॲक्च्युली मायकार maruti suzuki जे आहेत ना, 19वी ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करत आहे. त्याच्यामुळे ह्या पिरियड पर्टिक्युलर ह्या मंथमध्ये, ह्या ॲनिव्हर्सरी मंथमध्ये की मायकारशी कनेक्टेड जेवढे पण कस्टमर आहेत, पण भले ते नवीन गाडी घेत असो, यूज कार घेत असो, एक्सचेंज किंवा इन्शुरन्स रिन्युअलसाठी किंवा सर्व्हिसेससाठी जर व्हिजिट करत असाल किंवा ड्रायव्हिंग स्कूलमध्ये ट्रेनिंग घेत असतील, त्यांना सर्वांना एक अपॉर्च्युनिटी आहे लकी ड्रॉमध्ये. त्यात लकी 19 वर्ष पूर्ण झाल्यामुळे 19 गिफ्ट मिळवण्याची. त्यात सगळ्यात मोठं गिफ्ट आहे, त्यामध्ये फर्स्ट गिफ्ट आहे brand new car. Second gift आहे त्याच्यामध्ये प्री ओन कार दिलेले with certified Maruti Suzuki car मिळेल त्याच्यामध्ये. प्लस त्याच्यामध्ये free insurance, free extended warranty, free accessories, free service coupons, free training school, असे 19 मोठे मोठे गिफ्ट त्याच्यामध्ये दिलेले आहेत. तर सर्वांना रिक्वेस्ट करतो की तुम्ही ह्या संधीचा फायदा घ्यावा.
तर या तुम्हाला यायचं कुठे आहे माहिती आहे ना, तर आपल्या उलवेमध्येच आहे, शगुन सर्कल जवळच शोरूम आहे. आणि मी आज सुद्धा मी गाडी या महिन्यामध्ये परचेस केली, त्याच्यामुळे मी सुद्धा माझं कुपन टाकतोय. काय माहिती परत दुसरी कार लागली तर लागू शकतं, कार लागू शकतं, 100% लागू शकतं. चला कंट्रोल तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये. तर इकडं विराटने घेतला. ये ये. हा
गणपती बाप्पा मोरया.
आई तुला काय पाहिजे आता?
साईला गाडी
अजून एक पाहिजे तुला? तर बघताय आता पूर्ण जवळजवळ गाडीचा पूर्ण शूट झालाय. तुम्हाला मी एकदा गाडी पण दाखवेन. तर आई आणि प्रिया आता गाडीची पूजा करते. दोघींनी मस्त मॅचिंग केलंय रे गाडीला कलर. तर मंडळी आपण गाडी शोरूममधून घेतली आणि लगेच गाडीत करून आलो म्हणजे पूजनासाठी, कारण तात्यांना बोलवलं लगेच पूजन सुद्धा करून घेऊ, कारण मग परत परत 2-2 3-3 अटेम्प्ट होतात, ते 2-2 3 दिवस हे होते ना. तर मस्त आज एकेच दिवशी दोन्ही गोष्टी होऊन गेल्या, म्हणजे गाडीची डिलिव्हरी पण घेतली आणि आतल्या आजच्या आज लगेच बघा पंडितजी, पंडितजी
बोला ना.
आजच्या आज लगेच पंडितजी आणि गाडीचं पूजन लगेच. कसं वाटतंय कडक? गाडी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा.
खूप छान आहे, खूप जबरदस्त. कलर पण चांगला आहे आणि लुक पण मस्त आहे.
मस्त आहे, पंडितजींना आवडली विक्टर.
Victoris आहे ना? महाकुलदेवताभ्यो नमः. ग्रामदेवता नमस्तुभ्यं तत्र सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वबाधा विनिर्मुक्तो धन धान्य सुतान्ता मनुष्य मदप्रसादेन भवेत् न संशया. ओम श्री चार चार वाहन पूजन करणार्थेभ्यं समर्पयामि. कलशफुलं वाहून घ्या पुढं. सूर्यादि पंचदेवताभ्यो नमः.
नाही विशू, तू बस ना बाबू.
पञ्चस्नानार्थं समर्थं सूर्यादि पंचदेवताभ्यो नमः. एतानि यज्ञोपवीतानि ॐ भूर्भुवस्व यज्ञोपवीतं परमं पवित्रं प्रजापतिर्पुरस्तात् आयुष्यमग्रं प्रतिमुच्च शुद्धं यज्ञोपवीतं बलमस्तु तेजः. ॐ भूर्भुवस्वस्ते स्वयं समर्पयामि. एतानि वस्त्रदानार्थं नमस्तुभ्यं ते वस्त्रं समर्पयामि. एतानि गन्धपुष्पधूपदीपताम्बूलराभाग नानाविधविद्यानि ॐ भूर्भुवस्व लक्ष्मी नमः. एक पुष्पाञ्जलिः ॐ भूर्भुवस्व लक्ष्मी लक्ष्मी नमः. एवं गंगदेव नमस्ते. गंगे च यमुने चैव गोदावरी गंगा है. ओम गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती कावेरी नर्मदे सिंधु नर्मदेव नमः. या ठिकाणी तुम्हाला देव बसवायचा आहे तर तिथे सध्या आता ठेवा फक्त, नंतर तुम्ही उद्या परवा कधी तुम्हाला तसं करायचं असेल तसं करा.
हा.
बरोबर. फक्त तिथे ठेवा आणि हळद कुंकू लावा 5 फुटा इथं या स्टँडिंग. महा थोडासा कुंकू आणि हळद. ओम नमामि देव नमस्तुभ्यं येन बन्धबली राजा दानवेंद्र महाबल तेन त्वां प्रीतिर्वदनामि रक्षे माचलमाचलम्.
एक बार पूजा हो जाने ना, शुद्ध तोंडात नाही. तेल है पंडित जी, तेल डाल के अंदर.
नहीं, वो पूरा चिपक जाएगा, खराब जाएगा. सुख करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नडवे पडवे प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर आवडे सेंदोराची कंठे सोहे माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देवा रत्नाकाशित पहरा तुझ गौरी कुमरा चंदनाचे ओढे गोंगेश्वरा हिरे जडित मुकुट शोभतो वरा रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया.
थोडा पैसे
पंडित जी, इसकी आवश्यकता नहीं है ना?
लिंबू सोडा.
नाही, अभी हो गया. आता जो पाणी आहे आता मिठाई वाटा.
ए
स्पेशल माणूस आणलाय काय मिठाई वाटायला? तू नाही स्पेशल माणूस मिठाई वाटायला.
ए, बनायला नाही दिलास तुम्ही.
चला काय झालंय आता पूजन करून. हे बघा लिंबू पोरतय टायराजवळ, तर लिंबू पोरायला काम चालू आहे. सरव दे.
ओके.
लाईट चालू का?
काय लिंबू फोडलं काय?
लाईट हॉर्न बाजू हॉर्न. यस, आता झाला.
भरजी बघा झालं.
हा वरती आहे ना.
तर चला, फायनली गाडीची डिलिव्हरी पण घेतली, पूजा पण झाली, मस्त बरा वाटला. लय दिवसांनी, महिनाभर गाडी नव्हती, महिनाभर राय करून घेतली.
आज रविवार पण आहे. बघा
पेढे आल्या.
पेड जोर घातले.
पेरो नाही का आपलं काय झोर काढ, आपलं घरले ऑप्शनच झोर टाकायचं.
चला Bye bye guys, चाललो आता मग घरी.
चला, bye bye bye.